नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
श्री संत बाळूमामा कार्तिक पायवारी दिंडी पालखी सोहळ्याला आष्टा इथल्या श्री संत बाळूमामा मंदिरातून सुरुवात झाली. ही दिंडी 7 दिवसानंतर दिनांक 1 नोव्हेंबर रोजी पंढरपूर तीर्थक्षेत्रावर पोहोचणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील आष्टा इथं श्री संत बाळूमामा यांचे प्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी बाबासो वाघमोडे हे पुजारी म्हणून काम करतात. या मंदिराच्या वतीने प्रतिवर्षी कार्तिक पायीवारी दिंडी पालखी सोहळा पंढरपूर इथं नेला जातो. याही वर्षी या दिंडी सोहळ्याला नुकतीच सुरुवात झाली. शिंदे कुटुंबांच्या हस्ते विना पूजन करण्यात आले. विजय वाघमोडे, शोभा माने, राजकुमार चौगुले, संतोष भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरुवात झाली. दिंडी चालक बाबासो वाघमोडे यांनी श्रींची आरती केली. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्यानंतर पंढरपूरच्या दिशेने पालखी मार्गस्थ झाली. सहाय्यक व्यवस्थापक म्हणून हरिभक्त पारायण निलेश ढेरे महाराज आणि महिला व्यवस्थापक म्हणून हरिभक्त पारायण शोभा माने, शोभा गावडे या काम पाहत आहेत. या दिंडीमध्ये 500हून अधिक भक्तांनी सहभाग घेतला आहे. यावेळी पांडुरंग बंडगर, बिरू बंडगर, संतोष यादव, सत्यजित आवटी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
सद्गुरू बाळूमामाच्या नावाने. आज या 14 वर्षे झाली सद्गुरू बाळूमामाची पायदिंडी कार्तिक वारीला सर्व लोक 500भर लोक अशी भाविक चालत चालत असतात. आता चालत असताना एक 150 ते 100 200 येतात. वाटत येताना पंढरपुरात येत असताना आज 500 लोकांचं रेकॉर्ड आहे पंढरपुरामध्ये गेलेले. एवढी या मामाची पायदिंडीनं आज मामांच्या कृपेनं हे पत्रकाराच्या आशीर्वादानं हे आज पायदिंडी बाळूमामाची कार्तिक वारी चाललेली आहे. या दिंडीला सद्गुरू बाळूमामा देव आपल्या पाठीशी संघ पाठीमागे उभा आहे. हे लेकरं समधी जगातली सांभाळून नेली पाहिजेत. सगळ्यांना मानपान सगळं सन्मान देऊन ह्या ठिकाणी आपल्याला सद्गुरू बाळूमामाच्या आशीर्वादानं कुठेही अडचण येणार नाही. देव तुमच्या सद्गुरू बाळूमामा पाठी उभा राहील. काशीलिंगाचा आशीर्वाद, गुरुदेवाचा आशीर्वाद, सर्व भक्तांची बाळूमामाची लेकरं जगाच्या मालकाचा आशीर्वाद आपल्या पाठीवर आहे. पत्रकार मान्यवर आलेले आहेत. तसंच असा आशीर्वाद कायम राहील. महिला व्यवस्थापक शोभा माने यांच्या ठिकाणी पहिला मुक्काम राहत असतो. संजय दादा तुर्ची या ठिकाणी पहिला मुक्काम, दुसरा बलगवडे, तिसरा गोमवाडी, चौथा बलगवड्यात. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असा मुक्काम करत करत वारीला बाळूमामा स्वतः डॉक्टर आहेत. त्या माणसाचा उपचार करणारा एकही पेशंट कुठलं आजार पडत नाही. पांडुरंग ढोले इथं उपस्थित असतात. विशाल शिंदे हे देखील तिथे टाळ पुजून गेलेले आहेत. सद्गुरू बाळूमामाच्या आशीर्वादानं बोला बोला बाळूमामाच्या नावाने. मामा या की देखील उपस्थित राहिल्यात. असे सद्गुरू मामाच्या आशीर्वादाने मुलाचे लग्न ठरले. हे हक्के आणि हराळे या परिवाराचं इथं बाळूमामाच्या आशीर्वादानं सगळी लोक मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत. प्रकाश जाधव देखील इथे उपस्थित राहिले आहेत. ते गेले तर प्रत्येक गावाला 1000चं गाडीमध्ये तेल टाकतात, न इकडे तिकडे बघता स्वतः कामावर असून त्यांनी डिझेल गाडीमध्ये बोलेरोमध्ये फुकट टाकतात 1000 रुपये आठवड्याला गेले तर. पण जाणं होतच नाही आम्हाला. बायचान्स गेलं तर पत्रकारांच्या आशीर्वादानं, मामाच्या कृपेनं, लहान मुलगा असेल, विजूभाऊ असेल, ढेरे असेल, हे सगळे सहपरिवार सेवेकरी असेल, त्यांना विनंती की आपले कोणाची चेष्टा मस्करी करायची नाही. हे भुये आणि खरात थोरात हे सगळी हे पालखीची मानकरी आहेत. यांच्या पुढं मामाच्या आशीर्वादानं कुठेही अडचण येणार नाही. मला पत्रकारांनी आता इथे बोलायला संधी मिळाली. 7 नंबर बघ्याचे पांडुरंग बंडगर तात्या, 7 नंबर बघ्याचे परवीन भाग दायंगडे साहेब, <coughs> परवीन बंडगर, हे त्यांची सगळी गोपीचंद पडळकर साहेब सगळ्यांना आपल्याला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. जय बाळूमामा.